आपन आवाज म्हैसाळ कागवाड रस्त्याची चाळण रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनधारक मेटाकुटीस मेटा कुटीस सुधार समितीकडून रस्त्याचा पंचनामा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना विचारला जाब महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन महत्वाच्या राज्यांना जोडणारा महिषाळ कागवाड रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे अनेक ठिकाणी रस्त्यावर एक फूट खोल खड्डे पडल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागते तर या खड्ड्यामुळे मिरजेत येणाऱ्या रुग्णांची संख्या सुद्धा घटली आहे मंगळवारी मिरसुदार समितीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्याचा पंचनामा करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकीकरण अधिकाऱ्यांना जाब विचारला हा रस्ता तात्काळ करण्याची मागणी केली म्हैसाळ कागवाड रस्ता क्रमांक एकशे साठ हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अखत्यारीत येतो दुपदरी रस्ता असल्याने या रस्त्यावर चोवीस तास वर्दळ असते मात्र या रस्त्याच्या देखभालीकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचे दुर्लक्ष असल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत याबाबत अनेक वाहनधारकांनी मिरसुधार समितीकडे तक्रार केल्यानंतर मंगळवारी मिरसुधार समितीचे ऍडव्होकेट ए एका जी अध्यक्ष आसिफ निपाणीकर शंकर परदेशी नरेश सातपुते अभिजित दाणेकर संतोष जेडगे राकेश तामगावे आदी सदस्यांनी या रस्त्याची पाहणी करीत पंचनामा केला या रस्त्यावरील खड्ड्याच्या व्हिडिओ क्लिप थेट केंद्रीय रस्ते व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयास पाठवली आहे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग कोल्हापूर परिमंडळ अधिकाऱ्यांना जाब विचारला हा रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची यावेळी मागणी केली आहे आवाज ट्वेंटी साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर अतिशय महत्त्वाच्या असलेला मिरज महिशाळ रस्ता ते कागवा रस्ता हा कर्नाटक आणि महाराष्ट्र जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे राज्य महामार्ग म्हणून हा रस्ता ओळखला जातो पण आज या रस्त्याची अवस्था कुठली अतिशय बिकट अवस्था झालेली आहे या रस्त्यासाठी या मेरज मतदारसंघाचे जे पालकमंत्री असलेल्या पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या मतदारसंघातील हा रस्ता आहे तर या रस्त्याची अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे आज आम्ही मेरजगाव समितीच्या वतीने रस्त्याचे पाणी केली त्यामुळे आढळून आलं की या रस्त्यावर अनेक ठिकाणी एक एक फोटाचे खड्डे पडलेले आहेत पण या खड्डे भरतानासुद्धा खड्ड्यासुद्धा भरण्यात आलेले आलेले नाही आहे त्यासंदर्भात मिरजे वतीय निश्चितच संदर्भात आम्ही राज्य महा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा राज्य महामार्ग प्राधिकरण असेल आम्ही करणार आहे अतिशय अवस्था बिकट झालेली आहे मिरज शहरामध्ये या रस्त्यातून रुग्णा रुग्णाला दाखवण्यासाठी मिरजेत नागरिक असते येत असतात लहान वाहनधारक असतील किंवा मोठे वाहनधारक असतील या सगळ्यांची अतिशय बिकट प्रश्न या रस्त्यातून जात आहे आम्ही या संदर्भात या संदर्भात निश्चितच पाठबुरा आम्ही प्रशासनात विनंती आहे की हा रस्त्यावरील किंवा या रस्त्यावर खड्डे तरी प्रशासनाने भरून घ्यावे अशी आमची विनंती आहे अशा स्पष्ट बेघलत बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा